इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय 1.5 वाटी. याचं धिरडे बनवायसाठी आता इथं लसूण घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या, मिक्सरमध्ये टाकून याला आता आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. जिरं घेतलंय, चवीपुरतं मीठ आणि हळद थोडीशी. आता याला आपल्याला पाणी टाकून पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता याच्यात पाणी टाकायचं आपल्याला, पिठाला पातळ करून घ्यायचंय. याला आपल्याला चपातीला पीठ मळतो तसं नाही मळायचं, याला पातळ करून घ्यायचं घोळ बनवून असं डोशासारखं. आता इथं आपण हे वाटून घेतलंय, हे पण टाकूया. याच्यात पाणी टाकून आपल्याला आता मिक्स करायचंय. असं अजून चांगलं मिक्स करून घ्यायला सगळं घोळून घेऊ चांगलं. आता याला आपण चांगलं घोळ बनवून घेतलंय. त्याच्यात आता कोथिंबीर टाकूया बारीक चिरलेली, हे असं मिक्स करून घेऊ. आता इथे तवा ठेवलाय मी गरम करायला, याच्यावर तेल टाकून याला असं कांद्याने आपण फिरवून घेऊया सगळीकडून तेलाला. तवा मस्त गरम झाला पाहिजे आपला, सगळीकडून फिरवून घ्यायला पाहिजे असं. आता टाकून घेऊ आपण तव्यावर. बघा असं टाकून याला आपण आता फिरवून घेऊया, असं पसरून घेऊ सगळीकडून तव्यावर. आणि याला आपण चांगलं भाजून घेऊ खालून, चांगलं भाजत नाही तर याला पलटून नाही घ्यायचं. आता आपलं खालून चांगलं शेकून घेतली. आता इकडून तेल लावून घेऊया साईडने पण, आणि याला आपण आता पलटून घेऊया. धीरे धीरे पलटायचं याला हलक्या हाताने. आता आपण पलटून घेऊया. हे बघा कशी इकडून पण चांगली अशी भाजून झाली, आता तिकडून पण चांगला असाच रंग येऊ देऊ. तयार आहे आपल्या गव्हाच्या पिठाचे धिरडे. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.